सर्वांच्या पहिले उठते, सर्वांच्या शेवटी झोपते, जीवाचा आटापिटा करून तुमचं घर सांभाळ. असा विषय आहे की जो मला वाटलं की तुमच्यापर्यंत, तुमच्यासोबतसुद्धा मला मांडायला पाहिजे, कारण तुमचा आणि माझा विषय आहे, खास करून महिलांचा. महिला म्हणा, मुली म्हणा, म्हणजे सगळ्या महिला जातीचाच म्हटलं पाहिजे. मग त्यामध्ये मुली आहेत, महिला आहेत, प्रत्येक स्त्री आहे त्यामध्ये. तिच्यासोबत असं कधीतरी घडलं असेल जे माझ्यासोबत घडलं. आठवडा झाला ही गोष्ट घडून, पण मला असं मनामध्ये होतं की या विषयावर चर्चा झाली पाहिजे. नमस्कार मैत्रिणींनो, मी मधुरा स्वागत करते आपलं ग गुजरातच्या या मराठी यूट्यूब चॅनलवर. तसं तर माझं व्लॉग चॅनल आहे, मी शॉर्ट बनवते, शॉर्ट video बनवते, कॉमेडी बनवते, असे भरपूर व्हिडिओज बनवते आणि अपलोड करते आणि तुमच्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करते. पण झालं काय, हा जो विषय माझ्यासोबत आठवड्यापूर्वी जो घडला तोच विषय माझ्या जेव्हा मी माहेरी होते, माझं लग्न व्हायचं होतं त्यावेळेससुद्धा घडलेला होता. आणि आठवड्यापूर्वी घडलेला तो विषयाने मला, त्या गोष्टीने मला माझं लग्न अगोदरचं ती गोष्ट आठवण करून दिली आणि माझं मन मला बेचैन करायला लागलं की नाही, या विषयावर एक video बनवला पाहिजे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवला पाहिजे. भले माझं हा video पुरुष बघत असतील किंवा महिला बघत असतील, पण या विषयामधून नेमकं काय घ्यायचं, म्हणजे माझं सांगायचं काय उद्देश आहे हे तुम्हाला कळेल. तर मी माझ्या लग्नाच्या अगोदरची गोष्ट तुम्हाला सांगते. जेव्हा मी माझ्या आईकडे होती, म्हणजेच माझ्या लग्नापूर्वी, तेव्हा कसं असायचं ना, मला घर असं स्वच्छ ठेवायचं खूप आवड होती. त्यावेळेस माझे वडील होते, आता वडील नाही आहे ते, तर मला खूप आवड होती घर असं स्वच्छ ठेवायचं, नीटनेटकं ठेवायचं. माझ्या रीतीने मी प्रयत्न करायची. आताही मला तशीच आवड आहे. तर काय झालं त्यावेळेस, मी माझ्या वडिलांना अशी सवय होती, त्यावेळेस एवढं डेकोरेशनचं वगैरे लोकांना वेळ नव्हतं, पण एक सवय होती लोकांना, देवाचे असे मोठे मोठे पोस्टर आणायचे आणि असे भिंतीला चिपकू द्यायचे. म्हणजे ते भात करायचे, भाताने चिपकवायचे मोठे मोठे पोस्टर, आणि पूर्ण भिंतीला काय करायचे, असे रांगेने लावून द्यायचे. आणि मला ते आवडत नव्हते. मी त्यांना म्हणायची की बाबा, हे तुम्ही असं एक सोबत रांगेमध्ये लावता ते कसं दिसतं, दिसायला विचित्र वाटतं. तुम्हाला लावायचं असेल तर एखादा लावा, तुम्ही या भिंतीला एक लावा, या भिंतीला एक लावा, दुसऱ्या जागी एक लावा, दुसऱ्या रूममध्ये एक लावा. पण त्यांना माझा हा विचार पटत नव्हता.
असे आमचे नेहमी भांडणं चालायचे. ते लावायचे मी काढायची, ते लावायचे मी काढायची, असं आमचं बापलेकीचं कायम चालायचं. तर एक दिवस याच विषयावर आमचा वाद झाला, माझा आणि माझ्या वडिलांचा. तर त्यांनी मला काय म्हटलं त्यावेळेस, हे माझं घर आहे, मी जसं करन तसं मला करू दे, हे तुझं घर नाही आहे, तू जाशील तुझ्या सासरी ते तुझं घर. हा शब्द माझ्या वडिलांनी त्यावेळेस वापरलेला. मग मला तेव्हा एवढं नॉलेज नव्हतं, मला त्या गोष्टीचं एवढं काही वाटलं नाही. म्हटलं ठीक आहे, वडील आहेत, बोलले बोलले, मला काहीच वाटलं नाही त्या गोष्टीचं. ती गोष्ट तिथंच संपून गेली. पण मी त्यांना बोलणं सोडून दिलं त्या विषयावर आणि तिथून 1-2 वर्षांनी मग माझं लग्न झालं, विषय संपला. सासरी आली. सासरी आल्यानंतर असे भरपूर काही वर्ष निघून गेले. जी माझ्या मनामध्ये एक इच्छा होती, मी ती असं नाही की करू शकत नव्हती पूर्ण, अजूनही माझ्यामध्ये तेवढी कॅपॅसिटी होती माझ्यामध्ये, पण मी भाड्याने वगैरे राहायची. ती एक लंबी स्टोरी आहे, ती मी तुम्हाला कधीतरी सांगेन. मी भाड्याने राहायची म्हणून मी ती वस्तू नाही घेऊ शकली, कारण ती फूटतूट जर झाली असती तर ते खराब काम होतं, म्हणजे ते माझ्या डोक्यावर पाप बसलं असतं. म्हणून मी ती बाकी सगळं माझ्या घरामध्ये घेतलं, पण तीच एक वस्तू अशी होती की मी नाही घेतली. मग त्यानंतर मग स्वतःचं घर वगैरे झालं. मग आत्ता आठवड्यानंतर मी माझ्या मिस्टरांना म्हटलं, म्हणजे माझ्या नवऱ्याला म्हटलं की अहो, माझ्या मनामध्ये ना एक भरपूर दिवसाची इच्छा आहे, आपण स्पेशल देवासाठी एक खोली बनवलेली आहे, एक देवघर म्हणून, पण तिथे आता मला एक देवघर आणायचं आहे, जी माझी लग्न झालं तेव्हापासूनची इच्छा की मला एक देवघर आणायचं आहे. तर त्यावर नवरा काय म्हणायला, मला घरात देवघर नको. मी म्हणाली का? माझी इच्छा आहे. हो तुझी इच्छा असेल, पण मला माझ्या घरात देवघर नको. देवाची खोली बनवली आहे ना, बस खाली चौरंगावर घरात मला देवघर नको, माझ्या घरात मला देवघर नको. हा शब्द माझ्या काळजाला एवढा लागला की जी मुलगी आपल्या बापाकडे असते तेव्हा तिला स्वतःचं घर नसतं, त्यावेळेस तिला स्वतःचं घर नसतं. बाप म्हणतो की तुझ्या सासरी गेली म्हणजे तुझ्या घरी गेल्यावर तुला जे करायचं आहे ते कर. आणि सासरी आल्यावर जर आपल्या नवऱ्याने असं म्हटलं आपल्याला की माझ्या घरामध्ये मी तुला ही वस्तू आणू देणार नाही. जी स्त्री आपल्या घरासाठी सगळं काही करते, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सर्वांच्या पहिले उठते, सर्वांच्या शेवटी झोपते, जीवाचा आटापिटा करून तुमचं घर सांभाळते, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करते, सगळ्या इच्छा पूर्ण करते, तुमचे लेकरं सांभाळते, तुमचा परिवार सांभाळते. प्रत्येक गोष्ट जी स्त्री करते तिला तुम्ही म्हणता की माझ्या घरी नको. मग तिचं घर हक्काचं आहे तरी कुठे? माझा हाच प्रश्न आहे तुम्हा सर्व पुरुष जातींना की नक्की तिचं घर तरी कुठं? मग एका स्त्रीला घर आहे की नाही? माझा सर्वांना प्रश्न आहे की एका स्त्रीला तिचं घर आहे की नाही? तर तुम्ही मला तर माझा हाच प्रश्न आहे सर्वांना की खरंच एका स्त्रीला तिची हक्काची जागा मिळते का? मी असं नाही म्हणत की सगळेच पुरुष असे असतील, पण मी म्हणते 100मधले 99 पुरुष असे असतील की जे स्त्रीला फक्त एक कामाची वस्तू म्हणून समजतात. तिला नाही आईवडिलाकडे हक्क मिळत की सासरी आल्यावर सुद्धा हक्क मिळत. तिचा वापर होतो तो फक्त कामासाठी. स्त्री एवढी पुढे गेलेली आहे तरीही तिच्यासोबत हा भेदभाव का? माझा हा सर्वांना प्रश्न आहे. तुम्हाला जर माझा हा विषय असं वाटत असेल की ही हिच्यासोबत घडलं तर सगळ्यांसोबतच नसेल घडलेलं, मला नक्की कॉमेंट करून सांगा. माझ्या आया बहिणींना माझी एक रिक्वेस्ट आहे की तुमच्यासोबत सुद्धा असं कधी घडलं आहे का? तुम्हाला सुद्धा असं तुमच्यासोबत होत होतं का किंवा झालं का? झालं असेल तर नक्की मला कॉमेंटद्वारे कळवा. आणि आजचा हा माझा विचार तुम्हाला कसा वाटला कॉमेंटद्वारे कळवा. video आवडला असेल तर लाईक करा आणि सगळ्यांसोबत शेअर करा. घराघरामध्ये हा video पोचला पाहिजे याप्रमाणे तुम्ही शेअर करा. मी इथे एका नवीन विषयासोबत, तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.